आपण सगळेच राकेश शर्मा यांना ओळखतो, पहिले भारतीय जे अंतराळात गेले. पण तुम्हाला माहित आहे का, नासाने त्यांच्याही आधी एका भारतीयाचा आवाज अंतराळात पाठवला होता? हो, एकोणीसशे सत्याहत्तर साली नासाने एक अंतराळयान पाठवलं, ते म्हणजे वॉयेजर एक. त्यासोबतच एक खास गोल्डन रेकॉर्ड पाठवण्यात आला होता, ज्यात जगातील सत्तावीस देशांच्या संगीताचे नमुने समाविष्ट होते. पण भारतातून त्यात समाविष्ट झाला तो एकमेव आवाज म्हणजेच केसरबाई केरकर यांचा. केसरबाई या गोव्यातल्या एका छोट्याशा गावात जन्मलेल्या पण आवाजाने आकाश गाठणाऱ्या हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका. त्यांच्या जात कहा हो या राग भैरवातील रेकॉर्डिंगला जागतिक पातळीवर मान्यता मिळाली. त्यांनी अनेक गुरूंकडून शिक्षण घेतलं, पण त्यांचा खरा ध्यास होता तो उस्ताद अल्लादिया खान यांच्याकडून शिकण्याचा. त्यांनी पहिल्यांदा नकार दिला, पण केसरबाई थांबल्या नाहीत. शाहू महाराजांच्या मदतीने त्यांनी ती संधी मिळवली आणि पुढील पंचवीस वर्ष अखंड साधना करत राहिल्या. इतकंच नाही तर रवींद्रनाथ टागोरांनी त्यांना सुरश्री ही उपाधी दिली, म्हणजेच सुरांची राणी. त्यांनी फार कमी रेकॉर्डिंग केलं, कारण त्यांचा विश्वास होता की संगीत हे अनुभवायचं असतं, ना की विकायचं. पण त्यांचं जात कहा हो हे एकच रेकॉर्डिंग इतकं प्रभावित होतं की अमेरिकन संगीत तज्ज्ञ रॉबर्ट ई ब्राऊन यांच्या शिफारसीनं ते गोल्डन रेकॉर्डसाठी निवडलं गेलं. आज वॉयेजर वन हे यान तेरा अब्ज मैलांवर आपल्या सोलार सिस्टमच्या पलीकडे पोहोचले. इतकंच नाही तर नासाने पंचावन्न वेगवेगळ्या भाषांमध्ये विश्वाला शुभेच्छा सुद्धा पाठवल्या होत्या, ज्यात आपल्या मराठी भाषेचाही समावेश होता. आता ही स्टोरी ऐकायची असेल तर खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.